देख रहे हैं समाचार आप तक
मराठी. मुंबईतील अतिमुसळधार झालेल्या पावसामुळे अनेक रेल्वे रुळावर पाणी साचल्याने ट्रेन बंद झाल्या, तर काही ट्रेन स्लोमध्ये धावत आहेत. अनेक प्रवाशांना घरी जाण्यासाठी अतिपावसामुळे जो पाणी साचल्यामुळे रस्त्याचा जो दुतर्फी पाण्यामुळे त्यांना जाण्याचा मार्ग कठीणाईत शोधावा लागत आहे. अशाच पद्धतीने अनेक विभागामध्ये पाणी साचले गेले आहे. विक्रोळीतील पोलीस स्टेशनच्या समोरील बिग बॉस या हॉटेलमध्ये देखील गुडघ्यापर्यंत पाणी साचलेले आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. विक्रोळीतील रत्नबुद्धी विहारच्या समोरील 394 नंबर रोडवरतील देखील गुडघ्यापर्यंत पाणी साचलेले आपल्याला इथे पाहावयास मिळत आहे. अनेक नागरिक देखील या गुडघ्यातील पाण्यामधून चालताना आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यामुळे आज महानगरपालिकेने देखील प्रशासनाकडून आली आहे की नागरिकांनी सतर्क राहावे, लक्षपूर्वक राहावे, गरज पडली तरच बाहेर पडावे. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा समाचार आप तक मराठी.
देख रहे हैं समाचार आप तक.